व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. मे महिना शेतकऱ्यांसाठी खरीप पूर्व मशागतीचा महिना म्हणून ओळखला जातो. मात्र या वर्षी संपूर्ण मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाचे वातावरण असल्याने बळीराजाची झोप मात्र उडालेली आहे. लवकर पावसाळा सुरू झाल्याने शेतकरी चिंतेत दिसत आहेत. आता खरीप पूर्व मशागत करावी तरी केव्हा असा प्रश्न बळीराजापुढे उपस्थित झालेला आहे. मे महिन्यामध्ये लग्न समारंभ उरकण्याकडे बळीराजाचा कल असतो. त्यानंतर मे महिन्याच्या मध्यापासून शेतकरी खरीप पूर्व मशागतीच्या कामात गुंतत असतो. विशेषतः या काळामध्ये नांगरणीची कामे केली जातात. मात्र यावर्षी मे महिन्याच्या प्रारंभापासूनच अवकाळी म्हणून आलेल्या पावसाने कायम बस्तान बांधले असल्याची आता बळीराजाची चिंता दिवसेंदिवस वाढत आहे. मृग नक्षत्र तोंडावर आलेले असताना आता खरीप पूर्व मशागतीची कामे करावी तरी केव्हा असा प्रश्न बळीराजाला कायम सतावत आहे. गेल्या 10 दिवसांपासून अवकाळी पावसाने हजेरी लावली असल्याने शेतीची कामे करावी तरी कशी आणि करावी तरी केव्हा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. अवकाळी पावसामुळे नदी नाल्यांना पाणी आलेले आहे. शेतकरी खरीपाची पेरणी करण्याची तयारी करत आहे. अवकाळी पावसामुळे कामांमध्ये अडथळा निर्माण झाला तरी मान्सूनचा पाऊस बरसणार का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. यावर्षी संपूर्ण मे महिन्यामध्ये वादळी वारे व पाऊस असे वातावरण असल्याने प्रथमतः अनुभवास येत आहे. या अवकाळी पावसामुळे अद्याप अनेक शेतातील नांगरणी देखील झालेली नाही. मृग नक्षत्र अवघ्या 15 दिवसांवर आलेले असताना आता खरीप पूर्व मशागत केव्हा करावी याची चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. आकाशात ढग दाटून आले की शेतातील काम लगेच थांबवावे लागते. शिवाय पावसामुळे शेतात चिखल झाल्याने नांगरणी करणेही शक्य नाही. अशा वेळी खरीप पूर्व मशागतीची कामे आता लांबणीवर पडलेली आहेत. पावसाळ्यापूर्वीच पाऊस सुरू झाल्याने प्रत्यक्ष पावसाळ्यात पाऊस पडतो की नाही याचीही चिंता शेतकरी वर्गाला स्वस्थ बसू देत नाही. चॅनेलमध्ये नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.